नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सिस्टर आता तेजस आणि मानसीला म्हणू लागतात, तुम्हाला आतमध्ये भेटायला बोलावले. तर मग मानसी आणि तेजस पटकनच घाईघाईत आतमध्ये निघालेले असतात. त्याच वेळेस सिस्टर म्हणू लागतात, थांबा, पेशंटची तब्येत खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे त्यांना धक्का बसेल असं काहीही बोलायचं नाही आहे, नीट लक्षात ठेवा. तेव्हा तेजस म्हणतो, हो ठीक आहे. तेव्हा आता तो मनूला म्हणू लागतो, मनू तू स्ट्रॉंग आहेस ना? तेव्हा मानसी आता लगेच आपले डोळे पुसते आणि दोघेही आता आतमध्ये येतात. तर इथे संपतराव खरंच खूपच त्रासात असतात, त्यांना श्वास घ्यायलाही त्रास होत असतो. तेव्हा लगेच आता तेजस म्हणू लागतो, अहो संपतराव, एवढं कशाला घाबरताय तुम्ही? काय झालंय? छोटंसं दुखणं झालंय, आता थोडंसं औषध पाणी झालं की तुम्ही लगेच पहिल्यासारखे बरे व्हाल, एवढं कशाला टेन्शन घ्यायचं? तेव्हा मानसीही रडत असते आणि म्हणत असते, बाबा काही होणार नाही, तुम्हाला काळजी करू नका बरं. त्याच वेळेस आता संपतराव त्यांच्या तोंडाला लावलेला तो ऑक्सिजनचा मास्क काढतात. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, बाबा थांबा, काय करताय तुम्ही? तर आता त्यांना काहीतरी बोलायचं असतं, पण ते फक्त म्हणत असतात, माझ्या मनूचं लग्न, माझ्या मनूचं लग्न. त्याच वेळेस तेजस म्हणू लागतो, अहो एवढं काही झालेलं नाही आहे, मनूचं लग्न होणार आहे तुमच्या, आणि ते पण धूमधडाक्यात. छोटासा गैरसमज झालाय म्हणून लग्न मोडलंय ना, पण सगळं काही ठीक होईल आणि पुन्हा एकदा धूमधडाक्यात तुमच्या मनूचं लग्न होईल आणि मला खात्री आहे रणजितराव नक्की लग्नाला तयार होणार आहे. त्यामुळे डगमगायचं नाही, घाबरायचं नाही. संपतराव आहात की नाही तुम्ही? मग कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. त्याच वेळेस इथे आता पोलीस आलेले असतात हॉस्पिटलमध्ये. तर इकडे आता संपतरावांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी तेजस आता त्यांची समजूत काढत असतो. तर आता संपतराव म्हणत असतात, माझ्या मनूचं लग्न कसं होणार आता, काय करू मी आता, काय करू, असे सारखं सारखं म्हणत असतात. तेव्हा तेजस म्हणू लागतो, अहो कसं होणार नाही तुमच्या मुलीचं लग्न, एवढी समजूतदार हुशार मुलगी आहे तुमची मानसी, त्यामुळे तिचं लग्न नक्की होणार. आणि तुम्ही एवढे का डगमगलायत, एवढं टेन्शन कशाला घेतायत? तुम्हीच मला सांगितलेलं आहे ना, तुम्ही कसे सगळं काम वगैरे करून सगळं हे विश्व उभी केलं आहे, हो की नाही? मग हे सगळं विसरलात का तुम्ही? नाही ना? मला एक नक्की माहिती आहे, संपतराव हे एक पक्की वीट आहे, त्यामुळे ते असे घाबरणारे नाहीच आहे. म्हणून डगमगायचं नाही, घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही आणि पैशाचं टेन्शन तर बिलकुल घेऊ नका. मी सगळी व्यवस्था करेल आणि तुमच्या मानसीचं पुन्हा धूमधडाक्यात लग्न नक्की होणार. हे बघा संपतराव, शून्यातून उभं करणारा संपतराव बघितला आहे मी, त्यामुळे शून्यापर्यंत जाण्याला काय घाबरणार तो? म्हणून सगळं काही ठीक होणार आहे, घाबरायचं अजिबात नाही. तेव्हा मानसी म्हणू लागते, हो बाबा, तेजस बोलतायत ते अगदी बरोबर आहे. तेव्हा तेजस म्हणू लागतो, हो की नाही मिस लकीजा, मी बरोबर बोलतोय ना? तेव्हा मानसी हो म्हणू लागते. त्याच वेळेस आता मानसी म्हणत असते, बाबा तुम्हाला लवकरात लवकर बरं होऊन घरी यायचं आहे. माझं लग्न नाही झालं तरी चालेल, पण बाबा मला तुम्ही हवाय तो, त्यामुळे प्लीज तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा. तेव्हा आता लगेच संपतराव मात्र तेजसकडेच बघू लागतो. त्याला सगळं काही पाठीमागचं झालेलं सगळं आठवू लागतं. कसं प्रत्येक संकटात तेजसने त्याला मदत केलेली असते आणि मानसीच्या चेहऱ्यावरतीही तेजसने कसं हसू आणलेलं असतं, हे सगळे काही क्षण त्याला आठवू लागतात. आता मात्र संपतराव तेजसकडे डोळे भरून बघत असतो. तेव्हा संपतला आता तेजस म्हणू लागतो, काय झालंय संपतराव? तेव्हा आता लगेच संपतराव तेजस आणि मानसीचा हात हातात घेतो आणि दोघांचाही हात एकमेकांच्या हातात देतो आणि आपल्या हातात जे मंगळसूत्र असतं ना ते दोघांच्याही हातावरती ठेवतो आणि म्हणतो, असेच दोघेही एकमेकांबरोबर कायम राहा. तेव्हा लगेच तेजस म्हणू लागतो, संपतराव काळजी करू नका, मी आहेच हो तुमच्याबरोबर. आता मात्र मानसी ही तेजसकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच सिस्टर येतात आणि म्हणतात, तेजस तुम्हाला बाहेर बोलावलंय लगेच. तेव्हा तेजस म्हणतो, संपतराव काळजी करू नका, मी आलोच बाहेर जाऊन, असे म्हणून बाहेर जातो. त्याच वेळेस आता बाहेर निघालेला तेजस लगेच पाठीमागे वळून संपतरावांकडे बघतो आणि त्यानंतर मानसीकडे बघू लागतो. तर आता तेजस बाहेर जाताच मानसी लगेच त्या हातातील मंगळसूत्राकडे बघू लागते, कारण तिच्या बाबांनी तिच्या हातात तेजसचा हात देऊन ते मंगळसूत्र दिलेलं असतं. तेव्हा लगेच तिचे बाबा म्हणू लागतात, हे बघ मानसी, खरंच झालेली चूक मला माफ कर, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली, मी फक्त प्रतिष्ठेचा विचार करत गेलो, पण खरंच तेजसराव खूप चांगले आहे, त्यामुळे झालेली चूक मला सुधारायची, त्यांच्याबरोबर सुखाने संसार कर. आणि हो, जेव्हा त्यांना समजलं ना की आपल्यावरती कर्ज आहे 2 लाखाचं, ते लगेच 2 लाख घेऊन आले. प्रत्येक संकटात त्यांनी आपली मदत केली मानसी, त्यामुळे मनुताई मला माफ कर आणि तेजसरावांबरोबर कायम सुखी राहा, त्यांचा हात कधीही सोडू नको. त्यांनी आपल्याला प्रत्येक संकटात मदत केली ना, तशी तू पण प्रत्येक संकटात ठामपणे त्यांच्या पाठीमागे उभी राहा, असे आता संपतराव आपल्या मनूला सांगत असतात. मनू मात्र डोळे पुसत तिकडे तेजस गेलाय तिकडेच बघत असते. तर आता इकडे बाहेर तेजस येतो. तर आता हॉस्पिटलमध्ये पोलीस आलेले असतात. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, तेजस प्रभू तुम्हीच आहात ना? तेव्हा तेजस म्हणतो, हो, काय झालंय? तेव्हा पोलीस म्हणू लागतात, तुम्हाला अरेस्ट करायचंय, तुमच्या विरुद्ध कंप्लेंट आली आमच्याकडे. तेव्हा लगेच आता तेजस म्हणू लागतो, काय माझ्याविषयी तक्रार कोणी केली, पण कशाविषयी? तेव्हा पोलीस म्हणू लागतात, तुमच्या वहिनीने गायत्री प्रभू यांनी तुम्ही घरातून 2 लाख चोरले अशी तक्रार आहे, त्यामुळे तुम्हाला आमच्याबरोबर यावंच लागेल, असे म्हणून आता पोलीस इथे तेजसला घेऊन जातात. त्याच वेळेस मामा आता लगेच म्हणू लागतात, काय झालं, तेजसला हे पोलीस घेऊन का जात आहेत? तेव्हा लगेच आता काका म्हणू लागतात, काय माहिती, बहुतेक तेजसची ओळख असेल ना पोलिसांबरोबर, त्यामुळे बहुतेक त्यांच्याबरोबर गेला असेल, असं घेऊन वगैरे नसतील गेले हो, असं मला वाटतंय. त्याच वेळेस इकडे आता मानसी आपल्या बाबांना म्हणत असते, बाबा काय बोलताय तुम्ही, काय झालंय तुम्हाला, तुम्हाला ठीक व्हायचं आहे, पटकन घरी यायचं बरं का बाबा, असं काहीही बोलू नका, सगळं काही ठीक होणार आहे, तुम्ही बरे होऊन घरी याल ना मग बघा सगळं काही ठीक होणार आहे. त्याच वेळेस आता लगेच इथे संपतरावांच्या छातीत चमक निघायला लागली असते, त्यांना खूपच त्रास व्हायला लागले असतो. आता मात्र मानसीला काय करावं काही समजत नाही. ती पटकन तो ऑक्सिजनचा मास्क असतो तो संपतरावांच्या म्हणजे आपल्या बाबांच्या नाकाला लावते. आता मात्र मानसी खूप घाबरलेली असते. ती जोरजोरात डॉक्टरांना आवाज देऊ लागते. आता ती डॉक्टरांकडे धावत जाणार ते संपतराव तिचा हात पकडतात आणि असा घट्ट हात धरून असतात. त्याच वेळेस मानसी पटकन त्यांचा हात सोडते आणि धावतच बाहेर येते. तर आता लगेच मामा तिथेच उभे असतात. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, मामा पटकन चला, बाबांची तब्येत खूप बिघडली, डॉक्टरांना बोलवा. त्याच वेळेस आता डॉक्टरही धावत आलेले असतात. आता मात्र इथे संपतरावांना श्वास घ्यायला त्रास होत असतो. डॉक्टर जोरजोरात त्यांची छाती दाबत असतात. तेव्हा मानसी म्हणत असते, बाबा काळजी करू नका, तुम्हाला काही होणार नाही, तुम्ही बरे होणार आहात बाबा, बाबा काही होणार नाही तुम्हाला. आता मात्र संपतरावांनी इथे प्राण सोडलेले असतात. मग लगेच डॉक्टर मानसीला म्हणू लागतात, सॉरी, तुमचे बाबा गेलेत. आता मात्र मानसी, मामा या सर्वांना धक्काच बसतो. मानसी जोरजोरात बाबा म्हणून रडू लागते. तर आता संपतरावांचे कामगार जे काका असतात ना तेही खूप रडू लागतात. आता मात्र मानसी बाबांनी आपल्या हातात जे मंगळसूत्र दिलंय त्याकडेच बघू लागते. तर इकडे आता बाबांचा अंत्यविधी करण्यासाठी मानसी व सगळे लोक जमलेले असतात. सर्वजण खूपच रडत असतात. मानसी मात्र त्या हातातील मंगळसूत्राकडेच बघत असते. तिला आठवत असतं की बाबांनी तेजसचा हात हातात देऊन हे मंगळसूत्र तिच्याकडे दिलेलं असतं आणि तेजसबरोबर सुखी संसार कर असं सांगितलेलं असतं. आता मात्र तेजस इथे कुठे दिसत नाही. ती आजूबाजूला सगळीकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे तेजस हा जेलमध्ये असतो. त्याला मात्र सगळं हॉस्पिटलचं टेन्शन असतं, कारण संपतरावांची तब्येत कशी असेल, ते काय करत असतील याच विचारात तो असतो. तो पोलिसांना म्हणत असतो, मला एक फोन करू दे, हॉस्पिटलमध्ये नेमकं झालं आहे काय, त्यांना बरं वाटतं की नाही, एक फोन करू द्या. पण मात्र त्याचं कोणीही ऐकायला तयार नसतं. तर इथे आता अंत्यविधीच्या वेळी मानसी आपल्या बाबांचा चेहरा एकटक बघत असते. आता लगेच आजूबाजूचे सर्व लोक लगेच मानसीला म्हणू लागतात, चल मानसी, तू तुझ्या बाबांना अग्निडाव दे बरं. आता मानसी लगेच आपल्या बाबांना अग्निडाव देऊ लागते आणि खूप रडत असते. त्याच वेळेस पाठीमागनं रणजित येतो आणि मानसीच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, मानसी रडू नको, सगळं काही ठीक होईल.
तेव्हा लगेच मानसी आता खूपच भडकते आणि रणजितला बाजूला लोटते आणि म्हणते, काय ठीक होणार आहे, काय ठीक होणार आहेत आणि तुम्ही इथे आलाच कशाला आता? तेव्हा लगेच रणजित हात जोडतो आणि म्हणतो, मानसी मला माफ कर, मला माफ कर मानसी. तेव्हा मानसी म्हणू लागते, कशासाठी माफी मागताय तुम्ही आणि कशासाठी माफ करू सांगा ना, काय चुकलं होतं माझ्या बाबांचं, कशासाठी माफी मागताय तुम्ही? भर मांडवातून लग्न मोडून गेलाय म्हणून माफी मागताय का? का माझ्या वडिलांनी तुमच्या आईच्या सगळ्या अटी मान्य करत हे लग्न धूमधडाक्यात करण्याचं ठरवलं होतं म्हणून माफी मागताय का? तुमच्या आईच्या सगळ्या अटी मान्य केल्या तरीही त्यांनी शेवटी तेच केलं ना, आणि या सगळ्यामुळे आज माझ्या बाबांची ही अवस्था झाली, ही वेळ आली आमच्यावरती, आमच्या घरावरती एवढं मोठं संकट आलं आहे, यासाठी माफ करू का तुम्हाला? नाही, आजपासून मला तुमचा चेहराही बघायचा नाही आहे. माझे बाबा आज आमच्यापासून दूर गेले ते फक्त केवळ तुमच्यामुळे. किती अटी ठेवल्या होत्या माझ्या बाबांसमोर, पण तरी त्या सगळ्या ते पूर्ण करत गेले आणि शेवटी तुम्ही काय केलं, तुम्ही ऐनवेळेस दगा दिला आणि हे लग्न मोडलं, म्हणून आज ही वेळ आली आमच्यावरती असे म्हणून मानसी आता जोरजोरात रडू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे तेजस आता पोलिसांना म्हणत असतो, मला एक फोन करू द्या प्लीज, तो माणूस खूप सिरियस आहे हो, एकदा फोन करू द्या ना. तेव्हा लगेच पोलीस म्हणू लागतात, हो का, तू एवढा सज्जन आहे ना, मग चोरी करण्याआधी कळत नव्हतं का तुला, मग आता कशाला मोबाईल मागतोय? त्याच वेळेस इकडे आता मानसीच्या घरी खूप लोक जमा झालेले असतात. तेव्हा मानसी म्हणू लागते, माझ्या बाबांनी कधीही कुणाला त्रास दिला नाही, त्यामुळे कोणीही आमच्या वाटेला जाऊच नये. त्याच वेळेस आता लगेच एक माणूस उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, हो संपतने कधीही कुणालाही त्रास दिला नाही, त्याने आमच्याकडून कर्ज घेतलं आणि त्याच्या बदल्यात त्याची वीटभट्टी आमच्या नावावरती केली. आता मात्र मानसीच्या बाबांची वीटभट्टी हडपण्यासाठी हा माणूस कसे खटाटोप करतो हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.